नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 355 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल, जात आहे लोकल लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 234 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 646 क्विंटल, आवक आलेली 646 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,855 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.